खायचं ते.
हा मग आठ साडेआठ झाले ना, तू खा ना आता.
मग
आता खा ना. तुला बॉईल करायला ठेवायला आता सांगितलं, आता ठेवलीस ना तू.
मग काय करू, अंडी आत्ता आणली.
आता अंडी काय अंडी आता अंडी.
अंडी आता अंडी आत्ता आणली.
हम्म.
मग काय, ते बॉईल केलं आपण खाल्लं ना त्या दिवशी,
हे काय शेंगदाणे? हा हो,
ते पाच वाजता म्हणजे असं.
चणे शेंगदाणे.
नाही रे बाळा, आपण ते बॉईल केले ते खाल्ले ना, खारे शेंगदाणे ते ते चार्जर काढायला पण काय
मग हा हा. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि आता लवकर करतोय.
टाइम नाही.
आज साडेआठच झालेत आणि सोनल थोडी रागवली माझ्यावर, कारण की मी आज लवकर आलो होतो ऑफिसमधून. दुपारीच आलो होतो, हाफ डे होता त्या दिवशी. आम्ही संडे भरला होता, त्यामुळे आम्हाला आज हाफ डे दिला होता, तर मी लवकर दुपारीच आलो होतो. आणि ही थोडी रागवून बसली कारण की मी मोबाईलच आल्यापासून चालवत आहे, ब्लॉग पण शूट करायला घेतला नाही म्हणून. आणि बघा इकडे हाय काय बायको. आणि आता डॉक्टरने सांगितलेच मॅडमना अंडी खायला आहे बघा, त्या अंडी खाते. दोन अंडी, अरे तीन सांगितली आहेत. हे बायको, हा ए तीन अंडी सांगितले खायला. हे बायको,
हे नाही सांगितलं की आजच्या आधी खायचं ते.
हा मग आठ साडेआठ झाले ना, तू खा ना आता.
मग
आता खा ना. तुला बॉईल करायला ठेवायला आता सांगितलं, आता ठेवलीस ना तू.
मग काय करू, अंडी आत्ता आणली.
आता अंडी काय अंडी आता अंडी.
अंडी आता अंडी आत्ता आणली.
हम्म.
मग काय, आता माझ्या तोंडाला कधी पाहिजे?
हे काय करते आता? तोंडाला काय पाहिजे? तोंडाला काय पाहिजे बायको? हा हा पापड पापड पण तुला पापड.
पापड पापड.
हम्म जरा इथे तर वरती तर बघ, वरती बघ,
तसं पण तुम्ही डाएटवर आहेत, सो मी मी खाईन.
वरती तर बघ जरा दोन मिनिटं. काय झोप यायला लागेल. तर गाईज मम्मी थोडी बाहेर गेली मार्केटमध्ये आणि मी आणि सोनलच आहे, कारण की आता जस्ट एसी लावला होता तर गरम होतं खूप. मला पण पाठ सगळी भिजली, गरमी नाही, खूप गरमी व्हायला लागली आता पाऊस गेल्यापासून. आणि ही बघा, हिला फक्त खायचं सुचतंय.
आता मी खाणार तर छोटू व्यवस्थित छोटू खाणार ना.
हो छोटू खाणार, छोटू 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 काय छोटू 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 छोटू.
मग चल तळून तर दे मला.
तळून दे, मी कसं तळू? तळव ना तू. अच्छा तळकी, तू तळकी.
चल की.
मीठ टाकलंस का अंड्यामध्ये?
नाही
हा अशीच घालशील ना अंडी.
नाही खात, नाही घेतलं, नाही खरंच नाही घातलं.
मीठ नाही घातलं? अरे घाल ना मग.
मला लागले भूक आता. पण तू साईडला होता, फोन बघ.
ते अंडी शिजली तर कसं समजणार?
शेते क्रॅक पडतो बघ. एक दहा पंधरा मिनिट मीठ टाकलं,
हम्म.
थोडा बुडबुड बुडबुड एकदम बॉईल होऊ दे पूर्ण प्रॉपर. गाईज हालत खराब आहे गरमीने. मी तर एसी लावतोय. ए तिथे एक्झॉस्ट लाव,
ते एक्झॉस्टचा हवाच नाही येतात. पास होत.
परत एसी लावतोय.
लावतोयस?
हा
बोलते.
ब्लॉग बनणार नाही बरोबर, आवाज येतो गाईज ब्लॉग बनवता. झालं फास. हाय का गरमी म्हणजे भरपूर गरमी गाईज, खूप म्हणजे खूप गरमी आहे. तिथे केस पण सेट होत नाही बरोबर प्रॉपर. आणि ती गेली आतमध्ये जेवण बनवते, हे जेवण बनते तिचं, जेवण तयारी करते तिची जेवणाची. मम्मी आली, मम्मी पण जेवेल, मी तर नाही जेवत, मी तर रोजच काहीतरी खातो. तर चला थोडा वेळाने भेटतो पाच दहा मिनिटांनी. तर गाईस हा मागाशी ब्लॉग मी अचानक मध्येच थांबवला होता. तर सोनलच्या I think गोळ्या आणि आणि ह्याच्यासाठी सा घेऊन आला होता बंदा, त्यामुळे मी थांबवला होता.
वॉलनट्स.
थोडा आवाज तुम्हाला वेगळा येईल कारण की वरती पंखा चालू आहे, त्यासाठी. दोन मिनिटासाठी पंखा बंद करतो मी.
बंद कर ना. ऑफ करो.
तर गाईज पंखा बंद केलेला आहे मी आता जस्ट. विंडो पण बंद करतो कारण की ना ए सीची कूलिंग सगळी बाहेर जाते. आता ए सी चालू होती पण मी आता पाच दहा मिनटासाठीच बंद केली कारण की थंडी वाजायला लागली मॅडम ना.
मला नाही थंडी वाजत.
हां
मला नाही थंडी वाजायला लागली.
मग काय वाजते?
गरम होतं.
हो आणि आज पण मगाशी मार्केटमध्ये जाऊन आंबे घेऊन आले लोक दोघं पण. किती आंबे खाणार देव जाणे. काय ग? हम्म? काय ग?
पन्नास ते शंभर
मी काय बोलतोय?
G M G M grams पनीर म्हणजे केवढं येणार तरी पण?
ग्राम पन्नास ग्राम पनीर एवढं एवढं ना.
एवढंसंच ना.
पनीरमध्ये पण प्रोटीन असतं ना.
बटर मिल्क आहे आणि फ्रूट आहे.
बटर मिल्क हे आपलं दही, हे दही ना आपलं हे काय ते आपलं हे छास.
बटर मिल्क अकरा वाजता आणि एक वाजता जेवण आहे.
त्यावेळेस मम्मी पण आलेली आहे. मम्मी मम्मी मगाशीच आली होती. त्या त्यानंतर एक थोड्या वेळानंतरच आली, पाच दहा मिनिटानंतर मम्मी येऊन तर ती फ्रेश वगैरे झाली.
चणे, ground red ground ground nuts ground nuts म्हणजे काय?
बाहेर सामान वगैरे आणायला गेली थोडी, आंबे वगैरे आणायला. ऐक नाही जा, थोडं जाम झालं आहे मला. बघा
ग्राउंड नट्स
बदाम असतील, आमंड्स की काय काय
ते खारे आपण खाल्लं ना ते.
शेंगदाणे, शेंगदाणे
हां, ते बॉईल केलं आपण खाल्लं ना त्या दिवशी,
हां हो,
ते पाच वाजता म्हणजे असं.
चणे शेंगदाणे
नाही रे बा, आपण ते बॉईल केलं ते खाल्ले ना खारे शेंगदाणे ते ते त्या दिवशी तू घे खाल्लंस ना, घेऊन गेला होतास, सोल्याचे असतात ते शेंगदाणे ते.
मग हां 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 हम्म, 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 हम्म. ओके,
चणे पण चालते.
चणे पण चालतील.
म्हणजे असं सारखं तेच तेच नाही खायचं आहे, म्हणजे असं ऑप्शन ठेवले.
हो. आणि गाईस सोनलला तीन तीन अंडी खायला सांगितले रोज. आता एक क्रेड अंडी मागवणार सोनलसाठी. आय ग,
हो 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 हो, बॅग आतमध्ये ठेव, बॅग आतमध्ये ठेव.
कॉर्नर लागला.
लागला, बॅग आतमध्ये ठेव. मागे गेली बघ.
सोनलसाठी एक क्रेड अंडी.
हे बघ, पडतो मी.
हा हा पड ना. तर गाईस मम्मी आतमध्ये आवरते. काय करते?
बाऊल कुठे आहे ते?
कुठले भाऊ सोनलने का का धुतले ना आता मगाशी?
काचेचं कुठे?
कुठल्या ह्याच्यात आहे?
हे काय ह्याच्यात आहेत ना भांडीमध्ये.
हा, तेच शोधायचं तिथे.
मग मम्मी भांडी बिंडी आवरून घेते. हा मला जाम झाला गाईस.
त्या टाकू बदाम?
हा चार बदाम टाक तिला.
हे बघ, आणि
अक्रोड पण पाहिजे.
ते दोनच टाकतो, बाकीचं काय नाही टाकत.
तो टाकू की काय?
काय झोप येते. सर्दीसारखं झालंय गाईस. मम्मी मोटर बंद करायची आहे.
हं, नको, बाहेर चालू केले आता.
सोनल तर झोपले, मी पण आता झोपतो. झोपायची तयारी झाली. हा पंखा चालू ठेवला होता आणि तो बंद केला होता आणि ब्लॉगमध्ये आवाज येतो आणि हिला गरमीत ठेवलं आहे मी.
आणि मेन म्हणजे मलाच गरम ठेवले.
तर चला ब्लॉग जास्त मोठा नाही करत, आज छोटाच ब्लॉग करतो. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत. आता सोनल अंडी खाते की नाही ते तुम्हाला कळेलच पुढच्या ब्लॉगमध्ये किती अंड्या खाते, कारण की तिच्यासाठी एक क्रेटभर अंड्या मागवल्यात मी.
हो.
आज मस्करी करतोय. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून काय नाही, तेवढंच करा. पण ते लाल बटन दाबा आणि ते ब्लॅक करा आणि घंटी पण दाबा. तर चला, मला नोटी सबस्क्राईबचं जेव्हा तू लाल दाबत नाही तेव्हा सबस्क्राईबचं लाल बटन असतं असं.
लाल कसलं बटन? ओके.
तर चला, बाय.
हे सगळं माहिती आहे.